एक धक्कादायक बातमी समोर आली आहे. अवघ्या तीनशे रुपयांच्या टी शर्ट वरून एका तरुणाचा जीव घेतला गेलाय. नागपूरच्या शांतीनगर परिसरात घडलेल्या या घटनेने सर्वत्र खळबळ माजली आहे. मित्रानेच मित्राची हत्या केल्याने नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण पसरले आहे. काय आहे संपूर्ण प्रकरण, पाहूया सविस्तर रिपोर्ट. नागपूरच्या शांतीनगर भागातील कावरापेठ उड्डाणपुलावर रविवारी सकाळी हृदयद्रावक घटना घडली आहे. शुभम हरणे या एकवीस वर्षीय तरुणाची त्याच्याच मित्रांनी निर्दयीपणे हत्या केली. अक्षय या मित्राने काही दिवसांपूर्वी ऑनलाईन टी शर्ट खरेदी केला होता, पण तो त्याला फिट न बसल्याने त्याने तो शुभमला दिला. मात्र अक्षयने त्या बदल्यात तीनशे रुपये मागितले. शुभमने पैसे देण्यास प्रथम नकार दिला आणि नंतर रागात पैसे फेकून दिले. यामुळे दोघांमध्ये वाद झाला. या घटनेचे परिणाम रविवारी सकाळी दिसून आले. अक्षय आणि त्याचा भाऊ प्रयाग यांनी मिळून शुभमला कावरापेठ उड्डाणपुलावर नेले आणि तिथे प्रयागने चाकू काढून शुभमच्या गळ्यावर सपासप वार केले. मोठ्या प्रमाणात रक्तस्राव झाल्याने शुभमने तेथेच जीव सोडला. आरोपी प्रयाग आणि अक्षय घटनास्थळावरून फरार झालेत. या घटनेची माहिती मिळताच पोलिसांनी तात्काळ कारवाई करत दोन्ही आरोपींना अटक केली आहे. त्यांच्यावर हत्येचा गुन्हा दाखल करण्यात आला असून ते सध्या पोलीस कोठडीत आहेत.
अ, काल एक अ, आपल्याकडे अ, जीवानिशी ठार मारण्याचा एक प्रकार घडला अ, दोन वाजताच्या दरम्यान दुपारी. तर त्यामध्ये जो मयत आहे त्याचं नाव आहे शुभम हरणे आणि जे अ, आरोपी आहेत प्रयाग अस्वले आणि अक्षय अस्वले हे दोघे सख्खे भाऊ आहेत. त्यांना आपल्या टीमने लगेच ताब्यात घेतलेलं आहे आणि अ, त्यांच्यामध्ये जुना एक किरकोळ स्वरूपाचा हे होतं, थोडं दोन दिवसापूर्वी भांडण झालं होतं, त्याचा राग मनामध्ये धरून त्यांनी ती अ, काल कृती केलेली आहे. बरोबर, त्याच्यामध्ये जो आरोपी आहे अक्षय अस्वले, त्याने एक टी शर्ट मागवला होता ज्याची साईज मोठी होती, त्याला बसत नव्हता. त्यावेळी शुभम हा त्याचा मित्रच आहे, तो म्हटला की मी अ, जो मयत आहे तो मला दे, अ, मला बसतोय हा, आणि त्याने ते घेतला. तर अ, त्याच्या पैशावरून थोडं त्यांच्यामध्ये वाद झाला होता.
तीनशे रुपयांसाठी एका मित्राने मित्राचा बळी घेतल्याने नागपूर शहर हादरले आहे. ही घटना समाजातील नैतिकतेवर मोठा प्रश्नचिन्ह निर्माण करते. अशा घटनांवर प्रतिबंध घालण्यासाठी आणि युवकांमध्ये सहनशीलता वाढवण्यासाठी काय उपाययोजना केल्या पाहिजेत यावर आता चर्चा होणे गरजेचे आहे.